मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांना आता ई के वाय सी बंधनकारक केले. लाभार्थी महिला विवाहित असल्यास पती आणि अविवाहित असल्यास वडिलांची पण ई के वाय सी करणं गरजेचं आहे. मात्र पोर्टलवरील तांत्रिक अडचणी ह्या येत आहेत, त्यामुळे ई के वाय सी प्रक्रिया थांबली. आता दिवाळीपूर्वी योजनेचा हप्ता मिळणार की नाही असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सुरुवातीला सोलापूर जिल्ह्यामधील अकरा लाख नऊ हजार महिलांसह राज्यातील अडीच कोटी महिला या होत्या. पण राज्यातील राज्य सरकारने चार चाकी वाहनं असलेल्यांची नावं वगळली. त्यानंतर एकाच रेशन कार्डवरील दोनपेक्षा जास्त लाभार्थी देखील कमी केले. त्याशिवाय वय कमी अधिक असलेल्या महिलांसह केंद्र आणि राज्य सरकारच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्यांचाही लाभ बंद केला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सुमारे दोन लाख महिलांचा लाभ हा कायमचा थांबला आहे. आता कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाच्या अनुषंगानं ई के वाय सी बंधनकारक केले. या प्रक्रियेत लाभार्थ्यांना त्यांची काही महत्त्वाची कागदपत्रे, माहिती पुन्हा अपलोड करावी लागणार आहे. त्यात लाभार्थ्याचं नाव, पत्ता, शिधापत्रिका, रेशन कार्ड क्रमांक, उत्पन्न, आधार कार्डची माहिती द्यायची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वेब पेजवर लाभार्थ्यांचा आधार क्रमांक हा नोंदवावा लागणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय पुढचा लाभ हा मिळणार नाही, असे अधिकारी सांगत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार लाभार्थ्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणं अपेक्षित आहे. मात्र सुरुवातीला निकषांकडे दुर्लक्ष करून लाखो महिलांनी योजनेसाठी अर्ज केले आणि आतापर्यंत लाभ देखील घेतला. मात्र आता ई के वाय सी नंतर अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांचा लाभ हा बंद केला जाणार आहे, याची धास्ती लाडक्या बहिणींना आहे.
दाजीचं नकोच म्हणत होते, मग आता तुम्ही दाजीचं का मागताय? मग आता तुम्ही एक काम करा की जर एखादी स्त्री जर नवऱ्यापासून लांब राहत असेल, वडील नसतील, तर तिने आधार कार्ड कोणाचं द्यायचं? मग आता तुम्ही एक तरी ते काय सर आता ताईने बोलले, जे काय बोलले ते सगळं योग्य बोलले, त्यातून तुम्ही एक तरी आता दोन तीन महिने जरा पैसे देत नाही. महिला रोज सकाळी उठलं ना असं मोबाईल घेऊन बसेल आणि इतके ते चॅनलमध्ये ते चॅनलमध्ये इतके आहेत की इतके येतात की आज मिळणार, आज मिळणार, आज पडणार, आज पडणार. ते येण्यासारखं नुसता मोबाईल बघण्यात आणि दिवस त्या महिलाचं त्यांचा फक्त आशेवर तुम्ही जगायला लागला, ते फक्त दीड हजारसाठी. अहो तुम्ही त्यापेक्षा नाही दिलं म्हणलं तर ना चालेल, पण आधी आशा लावला तर नाही तर तुम्ही असं भीक मागायला सगळं करा, त्यापेक्षा सगळं बंद करून टाका.